नवीन कामगार आम्ही दुकानात भरती केलं. सकाळ का पैसे पैसे पहिला द्या म्हटलं आम्हाला, पगार पहिला द्या म्हटला काकी.
होय.
हर्षा, पगार कुठे आहे म्हटला माझा?
हा. कसं पोरगं काम करायला
पोरगं कसं काम करते?
आता चाललोय बघायला, बघतो की.
एक नंबर. ते मी खुर्चीवर बसलोय, पोरगं सकाळच्यान काम करायला.
बघतो की एक महिना झाला म्हणतोय कामावर येऊन मला, सव्वा महिना, अजून एक रुपया पगार दिला नाही म्हणतोय.
यायला पाहिजे की.
विचारतो की थांबा, काय काम करायला आहे. ह्याचा पगार देऊ होय तुला? ह्याचा पगार पाहिजे तुला?
मग.
हा, इथं झोपायचा पगार पाहिजे तुला, गेम खेळायला? हा, हे काम करायला आलायस होय तू मुहूर्ताचं?
आता कोण नाही, काय करू?
पलीकडे गाड्या भरल्यात कामगार सगळे.
मग?
मग?
मला मला सँडी नाही म्हणतो तिथं.
कशाचा पगार द्यायचा तुला? का नाही म्हणतो?
ह्याला घेत जाऊ नका म्हणून.
का?
वजन मला असते हो.
मग?
मग काय?
तू का बारकाईस? पगार मागताना कसं होतंय? चल बघत चल, कोण नाही म्हटलं तुला?
काय बघ तसं.
कोण नाही म्हटलं तर?
चल. या. काय बोल, व्हिडिओ करायला?
कशाचा पगार द्यायचा तुला? हं? कशाचा पगार द्यायचा? हा, काय काय पगार घेऊन काय करणार आहे? हा, इकडे इकडे पप्पा बाहेर गेला इकडे. चल, आज आज तुला पगार देणारच आहे मी, ये तू.
ए हर्षा, हर्षा म्हण की महिनाभर काम केलं द्या पगार.
काय करायला विचारा की.
बघा की, महिन्याचं काय सांगणार नाही, आता बसवले ते सांगतात.
आता काय झोपलाय तिथं?
आता कंटाळून झोपले हो.
कंटाळून झोपलाय.
बघा की, सकाळपासून काम करायला तुम्ही काय बसताच वरती, जेवणार कोण खाली?
हा. शांड्या काय म्हणाला यो? काय करायला तर यो माहित आहे? गेम खेळत झोपलाय.
बघा की, आता जस्ट गेलतो. काय रे?
मी म्हटलं इकडं गाड्या भरल्यात, त्या शांड्याने सांगितलं येऊ नको म्हणून.
डोळे मारते, दोन्ही डोळे मिचकते, दोन्ही डोळे मिचकते.
काय? आता 10 मिनिट झाला गेला.
बघा की, 10 मिनिटं सर, काय 10 मिनिटात काय पगार बदलतोय?
पगार
नुसता शब्द
पगार.
10 मिनिटाचा पगार कट.
दुपारी घरला गेला पिंकी संग. म्हणलो काय काय तुम्ही पगार देना? हा.
विचारायचं तर काय ते गाडीच बदलायचं माझी.
काय बदलायला? मग काय करायला गेम खेळत बसलाय? वय म्हणताना तर लाज, अरे वय म्हणताना तर लाज वाटतं काय? काम काय?
आता कोण नाही हो. आता बघा की सगळं रिकामच आहे, बघा की आता कुठं आहे का दाखवा बघू.
अरे आत्ता रिकाम आहे म्हणून तुला विचारला आलो तू कुठं आहेस म्हणून.
आता गिऱ्हाईक करून गेलो म्हणून सांग की तिकडे.
बघा किती.
तुम्ही काय म्हणजे हिचं वाटोळ करायला शिकवायला का काय चांगलं काय सांगशील काय खोटं?
काय नाही. मटेरियल भरला होतास की नाही तू सांग की.
सांगितलं की आता.
कॅमेऱ्यात बघा म्हणू की तुम्ही.
बघा कॅमेरा काय बघणार नाही मग.
हा, ते काय बघणार नाही.
मी जेव्हा येतात कधी तेव्हा झोपलेलं असतं.
हा, तेव्हा लगेच.
आणि तुझ्या बाबतीत काय करतो थांब जरा, काय आता हे विचार की हा.
तसंच आहे, तसंच आहे, तसंच आहे ते. ज्यावेळी काम करतो त्यावेळी बघत नाही आणि जे बसलं असेल त्यावेळी येते बरोबर.
आता 2 मिनिटं तू कंटाळ.
बघा की.
तसं आहे हर्षा.
चला सोपं लावर.
लावतो मग.
ऑर्डर जायचं म्हणून ते.
अरे सांग की पुढचं काय तर तोंड पुढे केलं सर मला बरं मालक म्हणा.
मग आज पगार पाहिजे तुला.
मग द्यायचे.
देऊ नका सर बस.
हेडफोन घ्यायचा त्याला, त्याला तीन झाला.
बघा की.
काय घ्यायचं?
हेडफोन पाहिजे त्याला.
हेडफोन पाहिजे तुला.
त्याची हाऊस पूर्ण कर की रे, असं काय करतोस?
पगारातून ते हेडफोन घेणार आहे.
हाऊस पूर्ण कर की
हा, मग तर तसं तसंच देणार की मग.
आज अक्षय तृतीया आहे म्हणावं, काय तर द्या म्हणावं गिफ्ट मला. तुझी तक्रार आहे.
काल 1 कोटी द्याल तर मर्दा आणि
होय, एक कोटी हेडफोन देणार नाही.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. हे आज येणार.
पण मी काय म्हणलो, मागितला तर दिलो असतो.
बरोबर दे की रे, हे इच्छा पूर्ण करते.
मग हेडफोन देतो म्हटलं की त्याला.
लेटवाला काय म्हणाला विचारा की.
कवा?
कवा म्हणजे?
कवा म्हणजे?
आम्ही मागितलं मागितलं.
शब्द असं फिरत असं दिवस कळत नाहीत.
अरे तोंडात पडलं.
कसं बोलता तुम्ही माहितीये का तुम्ही?
कसं?
बर घ्यायचं ना, बर बघू की आपण पुढं गेमिंग चालू करूया ना, त्याला सेटअप आणायला लागतंय.
हा.
अरे मग अजून मी माझा सेटअप अजून केलं नाही मी.
ऐका की
ह्याच्या नावावर आता घ्यायला बघ.
मी फक्त हेडफोन आणा म्हटलं, मी म्हटलं का गेमिंग सेटअप आणा म्हणून.
अरे पण तुला हेडफोन पाहिजे कशाला?
मी माझं माझं करते की मोबाईल मी.
मग तुझं तू कामाला आलायस ना, आता महिनाभर पूर्ण काम कर.
त्याच्या आधी पण काम करत होतो. तुझा पगार अजिबात मागितलं नाही मी.
केलं, त्याचं काय?
अरे मी 20-22 वर्षाला करले, मला अजून बाबांनी पगार दिला नाही.
तुम्ही सांगितलं, तुम्ही चालू केले, मी काय म्हटलं नाही पगार चालू करा म्हणून, मी म्हटलं.
होय, मग ह्याला मी काय म्हटलं, तो रोज 50 रुपये पगार देतो.
माझ्या डोक्यात घातलीत की नाही, चूक कोणाची?
ह्यांची.
मग देतो म्हटलं की मी. अरे पण महिना तर भरू दे.
महिना नाही, महिना होऊन गेला.
बघा की.
अरे पण महिना होऊन गेला, त्यातला 18 दिवस घोसरवाडात आहे, खोतवाडीत आहे.
काय?
बघ हे असं बोलतात.
मग.
अरे 30 दिवस हे कामाला आलाय. तुझी परीक्षा कधी संपली? फेब्रुवारी एंड, बरोबर? मार्च महिन्यात याला पगार द्यायचा आहे. परीक्षा संपल्यावर म्हटलं 8 दिवस मला पहिला रिलॅक्स पाहिजे. मी म्हटलो घे.
त्याच्या आधीमध्ये आलो ना मी 8 दिवस होय, 8 दिवस.
हा, त्या आधी मध्ये
ए परीक्षा संपल्यानंतर 8 दिवस ह्यो सुट्टीवर गेला. खोतवाडी केला, घोसरवाड केला, इकडे तिकडे फिरला, मित्रांच्यात गेला, पिक्चरला गेला, खेळायला गेला, बाबाचा 1000 रुपये खर्च केला.
बरोबर.
1000 रुपये. हा तुमचं 1000 रुपये, 1 रुपये घेत नाही तुमच्याकडे, आजाकडनं घेतले सगळं.
<laughs>
हा, संपला विषय.
हा ठीक आहे ना, आम्ही एक माणूस ठेवला ना तुमचा खर्च बघायला.
पप्पालाच बोलले
म्हणजे एक व्यक्ती आहे ना तुम्हाला पैसे देत्या,
म्हणजे एका माणसाकडे कारभार दिलेला
कारभार दिलेला असं.
ठेवले ना म्हणजे तिने.
व <laughs> अरे एक माणूस ठेवलाय, म्हणजे एक व्यक्ती आपल्याकडे आहे जो आपल्यावर पैसे खर्च करणार आहे.
म्हणजे पैसे द्यायसाठी रे, पैसे कर
आता आम्हाला काय पाहिजे असलं आम्ही कुणाकडे मागतोय?
पप्पांचे.
मग तुला काय पाहिजे तू कुणाकडे मागायचं?
पप्पांचे.
तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हीच करता.
अरे मग म्हणजे चांगलं का वाईट?
मग आमचं काय वाईट
तू पप्पाकडनं काय मागतोस?
मागत पण नाही,
तुझं तू कमव.
मग तेच पैसे मागाले.
मग ते पैसे मागायला 30 दिवस कामावर भरायला पाहिजेत.
30 दिवस झाले मी
30 दिवस तुला सुट्टीतनं बाहेर येऊन झाल्यात, त्यानंतर तू इकडं आलास, मग म्हटलास 3 दिवस घोसरवाडला चाललोय,
काम करायला. आठवड्याला एक दिवस सुट्टी असते बरोबर?
बरोबर आहे.
बरोबर?
मग ते आठवडे मी फुल आलो का नाही, मग ते सुट्टी मध्ये की 4 घोसरवाडला गेलेला बस की काय.
हा,
काय घोसरवाडला 4 दिवस अधिक 4 दिवस असा 8 दिवस गेला.
8 दिवस. मग महिन्याला चार सुट्ट्या.
त्यानंतर खोतवाडीला गेला 3 दिवस,
हम्म. 11 दिवस, 11 दिवस झाला.
8 आणि 3 11. राहिले किती? फेब्रुवारी महिन्यातलं 28 दिवसातलं 11 गेलं, 14 दिवस.
हा, निम्माच महिना.
मग इथं भरलं किती दिवस? मग कसा पगार देऊ तुला?
बरं काम करा, जेव्हा आलो का नाही तेव्हाच पगार घेत जावा मग तुम्ही, बस माझा महिना पूर्ण होतोय.
मी घेऊ? बस तुला एक महिन्याचा पगार देतो. 5 त्रिक 15, 1500 रुपये होतात, 50 रुपये पद्धतीनं 30 दिवसाचं.
आत्ता आपला हेडफोन पाहिजे.
आधी मी 20 म्हटलो, नंतर यांनी 100 वर गेले, मग आता परत 50 वर गेले.
मग फायदा काय तोटा त्याचा?
हो, तोटा झाला मग त्याचा.
ह्याने कितीला मागितला?
कॉप
तुम्ही म्हटला म्हणून
ह्यानं कितीला मागितला?
कितने का दिया?
यानं 20 ला.
50.
मग मी कामावर ये म्हणून काय दाखवलं?
मला स्वप्न किती दाखवली 100च.
कारण तू दुकानात यावंच पहिला. मग तू 100 म्हटलं आलास.
50 काय अर्ध दिवस जाऊ,
हम्म.
मग पप्पा काय म्हटले, 100 रुपये ह्याला पैसे जास्त होतात,
मग 50 रुपयाला काय अर्धा दिवस जाऊ.
लगे हा जास्त त्यात.
ह्याला 50 रुपये दे.
हम्म.
तू काय म्हटलास?
बघतो म्हटलं
नाही ओके म्हटलास. 50 तर 50, मी 20 मागालतो म्हटला.
म्हटलास तसं
म्हणून देतो इथं समोर आहे. मग अरे स्वप्न दाखवल्याशिवाय तू आला असतास का इथं?
खरं स्वप्न का दाखवला मग 100च? 20ला तर आलो असतो की ना.
अरे पण तू 2 दिवस आला असता, तिसऱ्या दिवशी हिशोब घालून 60 रुपये अरे राहू दे म्हटला असता.
हा, 20 लाख.
<laughs>
मग तू आता तुला हिशोब काय दाखवला मी 100 रुपये.
मग याला
मग तू काय केला, 100 गुणिले 30, 3000 रुपये होतात महिन्याला, 3000 माझा हेडफोन येतो. आलास की नाही कामावर? आता तुला आवड निर्माण झाली की नाही? आता 1500 घे, राहिलं तुझं हेडफोन घ्यायचं, त्याला 1500 रुपये मी आणि देतो.
मग एकूण तुला काय हेडफोन घ्यायचा आहे 3000चा, बरोबर? बरोबर. मी दिलो.
दिला.
मी दिलो, झालं की नाही?
दिला.
संपलं ना? आता परत पगारचा विषय काढायला नाही. दुपारी घरला जेवायला आहे नाही. कोणा संग इथं संध्याकाळी 5ला मित्राचा फोन आला, क्रिकेट खेळायला चाललोय, पवायला चाललोय, असलं का ना. मध्ये 5 दिवस पवायला गेला.
होय.
आज दुपारी 12ला गेला, संध्याकाळी 6ला आला. मग ते 6ला दुकानला आला नाही, घरला गेला. ते आणि 8 दिवस राहिले मिळायचं.
बरं, असू दे, असू दे.
हो नाही, घरी नाही, मी इथं आलतो दुकानात, कपडे बिपडे बदलून.
मग इथं आला, मग झालं की 6ला आला, 8ला दुकान बंद. 2 तासात पगार काय दिला? 12 रुपये.
दुपारी तर रिलॅक्स करू का नाही हो? दुपारी तर कोण असते?
अरे रिलॅक्स करायचं वय आहे का तुझं?
होय?
आज 65 वर्षात आहे, अजून रिलॅक्स करत नाही.
हे लहानपणीपासून रिलॅक्स करायला तिथं.
कोण?
तुम्हीच की.
मी रिलॅक्स करतोय लहानपणापासून.
मग काय काम करता हो तुम्ही?
हा, ते असं तू म्हटलं तसंच की होय, एक पिढी मिळवायची, एक पिढी घालवायची. आता
तुम्ही घालवाल ते तुम्ही घ्या की त्याला.
हे आता मिळणार तेच गाव.
ए, पुढे राहा, फॅन आले त्याला.
मग
मग आता काय करूया आपण?
हेडफोन मला पाहिजे, बाकीचे काही नाही.
हेडफोन द्यायचं.
आणि मोबाईल चांगला घेऊन दे की त्या.
पुढच्या महिन्यावर पैसे पगार मागायचे.
कुणाला? आज दिवसभर गणेश मोबाईलमध्ये असते तो.
नाही रे, ते असते का बघते आम्ही, देते ते.
कुठला मोबाईल पाहिजे तुला?
एक बार आता हेडफोन दे.
येत नाही सर, राहू दे काय.
पुढच्या महिना
देत नाही की.
काय करू मागू?
बघ, ह्या महिन्याचा पगार आणि पुढच्या महिन्याचा पगार ॲडव्हान्स 1500 रुपये. हां, ह्याला हेडफोन यादव, त्याला ते हेडफोन त्याला आणून दे.
हा, तूच काढून आण बँकेत.
होय, ते दुकानात भेटते ना ते.
मग
मग कुठं मिळतं ते?
ऑनलाईन.
अरे समोर हा
ऑनलाईन मागवावं लागते ते.
ए
सकाळी येते जरा.
ए वाय. कुठला कसला हेडफोन पाहिजे तुला?
ते काय फालतू नाही पाहिजे मला, गेमिंगचं पाहिजे हो.
ए उघड रे मोबाईल, उघड तुझा संदीप.
गेमिंगचं पाहिजे. नाही, गेमिंगचं मिळते.
ते काय तुमच्या नाही एअरपोर्ट एअरपोर्ट घालायला तसं.
अशी गोल असते ती, गोल असते की.
मग कसं पाहिजे असं ते?
मग तोच असेल.
हा,
काय उपयोग नाही त्याचा खरं.
होय,
हे मागून घेऊन तुला.
ठीक आहे रे, त्याला ऑनलाईन मागून दे. तुझ्याकडे पैसे आहेत ना?
माझं मी मागून घेतो.
घ्या.
तुझ्याकडे पैसे आहेत ना?
हे त्याला विचार,
ए, याला कुठं तिसरंच मागवून दे बोलतो.
अरे त्याला दे रे, ते मागवतो त्याचे पैसे दे की, त्याचे पैसे दे.
विचार त्याला, त्याला विचार पण की.
आणि सगळ्यांच्या नावावर 200-200 रुपये लिही, 22 जण आहेत कामाला.
बघितलं ते पैसे पण ह्याच्याकडे
जातो म्हणा. ए, आम्हीच.
एक मिनिट थांब. हे त्याला हर्षे, सांग त्याला कसं पाहिजे.
अहो इथं नाही.
अरे तुम्ही सांग
त्याला सांग रे, अरे
आम्ही माझं मी मागवतो की.
अरे त्याला सांग कसं पाहिजे, मॉडेल सांग कसं पाहिजे तुला.
मॉडेल सांग की त्याला. तू नुसतं अरे यादवची पोस्ट तुला माहित आहे
हॅलो,
हा,
काय?
तुम्हाला नंतर फोन करतो काय.
यादवराव सर्जेराव पोज मोठे.
अरे नाव सांग रे, कुठला आहे ते माहित आहे मला, ते ऑनलाईन मिळते.
मला बघायला तर लागणार काय त्याला? काय सांगू मितपॅडचं हे पाहिजे म्हणून, नाव तर काय माहिती का नाही.
होय, अरे ते दुकान, अरे
दुकानात फोन लावून दिले हर्षी तुला.
माझं मागवतो की हो, कशाला ते हे करतो
ए तू उघड की मोबाईल तुझा, दाखव की त्याला.
आणि तू मधल्या मध्ये पैसे खाल्लास तर?
त्यात यायला काय पैसे खातोय?
बिल देणार की तुम्हाला पक्क म्हण की Harsh.
पक्क बिल मिळणार. हा,
हा काय
ऑनलाईन
रिसीट सोबत येते तुम्हाला रिसीट.
आई शपथ रिसीट.
रे, ऑनलाईनला रिसीट येते म्हणून सांग.
आता ह्याला सगळं पाहिजेला ऑनलाईन. बाबा गॉगल 2-2 ते 3-3चे एकूण पैसे मिळून हे करायला आहे, दिवस काढायला आहे.
एवढं मोठं दुकान बांधलं तिथं काय गॉगल
तुझ्या बाण बांधला?
आई शपथ.
हा, माझ्या बाण बांधला रे, माझ्या बाण बांधला.
आहा, एवढं मोठं बांधून काय उपयोग नाही, गॉगल विकायला.
त्याचं उत्तर देणार ते ना.
तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिला.
हेच फरक आहे रे, ह्योच फरक आहे. वडिलांनी आणि आजोबांनी मिळवलेल्यावर आयतं जगणं आणि स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करणं. हे जे तू बोललास ना, हे भविष्यात तुम्हाला कुठं बोलू नयेस. तुम्ही काय केलायसा, आजाने एवढं मोठं दुकान बांधलाय आणि तुम्ही फक्त येऊन बसायचं काम केलायसा, हे तू बोलू नयेस म्हणून माझ्या आयुष्यभराची धडपड आहे, लक्षात ठेव.
म्हणून ते चालू केलाय.
हा. आणि हे आयुष्यभराची माझ्या कमाई आहे, लक्षात ठेव.
DP 7 काढला आहे.
तू उद्या हा DP 7 काढलो, 25 लाखाला नुकसानीत गेलो, खचलो नाही, आज पण हप्तो भरतोय, मागं हटलो नाही केव्हा, लक्षात ठेव.
7 काढला, हा. बरोबर.
कशासाठी तू हे वाक्य जे आज बोललास की नाही, आजाने एवढं मोठं दुकान बांधलाय, हे भविष्यात मी मेल्यावर कुठं तर तू म्हणू नको आमच्या बानं काय केला, आजाने दुकान बांधला, आला बसला, पैसे घेतला आणि गेला.
साडेतीन चालू केला.
तुम्ही ते बघा की कशाला हे करायला.
नाही नाही नाही. स्वाभिमान नावाचा एक प्रकार असतोय मित्रा, लक्षात ठेव.
अहो, बरोबर आहे खरं जे काय
तुला एक गोष्ट सांगतो, तू ज्या वयात आहेस की नाही त्या वयात ह्यो माणूस आहे माझ्याकडं, ह्या माणसाला विचार. मी माग घालाय उठलो तो आणि ह्याच्या रानावर कर्ज काढायसाठी ह्याला विचारलो तो, त्याला विचार तुझ्या नावावर कर्ज काढू काय म्हणून.
तेव्हापासून स्वाभिमान.
वयाच्या 15व्या वर्षी त्याला विचारलं तुम्ही तुझ्या नावावर कर्ज काढू कारण माझं वय बसत नव्हतं.
मग आता काय मी करू सांगा म्हणा.
मी वयाच्या 15व्या वर्षापासून पैशाच्या जुळणीत आहे.
काय बोलायचं तुम्हाला तुम्ही
कशासाठी? स्वतःच्या पायावरती स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्यासाठी. असं तुझ्यासारखं जर विचार केला तर मी आजान दुकान बांधला. आत्ता माझ्या खिशात-
जे दुकान बांधले त्यात नवीन काय करणार हे विचार करा.
आणि हे इकडचं इकडे का तुझ्या बाच्या बाच्या बाण केला काय? हा, एवढं रोजची
तू काय करणार?
जे लोकांना इंटरेस्ट आहे ते काम करायचं का नाही?
एवढी रोजची 50 गिऱ्हाईक, अरे एवढं रोजचं 50 गिऱ्हाईक इथपर्यंत आणलो कोण रे?
तुम्ही.
काय?
तुम्ही म्हणा.
कोण आणलं?
तुम्ही.
मग मग हे वाढवलो काय? कुठं नेऊन खाली डगरात घातलो? हा, 12,000 स्क्वेअर फूटवरनं 60,000 स्क्वेअर फूटवरती दुकान आलंय.
वाढवा की.
कशानं आलं?
तुमच्यामुळे.
हे काय करणार विचार.
तू काय करणार? 60,000 तर 6,000 लय मोठं झाले.